महाड व पोलादपूर तालुक्यातून विवाहित महिला तसेच अल्पवयीन मुली बेपत्ता होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. यापैकी काही महिला व मुलींचा तपास लागला असून काही जण अद्यापही बेपत्ता आहेत. दिनांक 12 एप्रिल रोजी पोलादपूर तालुक्यातील एक 20 वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. अक्षरा शुभम पवार असे बेपत्ता झालेल्या विवाहित महिलेचे नाव असून ती सध्या नांगलवाडी गोकुलधाम सोसायटीच्या मागे राहत होती. मात्र अक्षरा ही मूळची रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील रहिवासी आहे. दिनांक 12 एप्रिल रोजी सकाळी नोकरी बघायला जाते असे तिच्या आईला सांगून घरातून निघून गेली. ती अद्याप पर्यंत घरी परत आली नाही. घरातल्यांनी आजूबाजूच्या नातेवाईकांकडे तपास केला, मात्र अक्षरा हिचा कुठे शोध न लागल्यामुळे घरच्यांनी थेट पोलीस ठाणे गाठलं आणि अक्षरा बेपत्ता झाल्याची तक्रार तिचा पती शुभम विकास पवार याने पोलादपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. उंची 4 फूट, रंग गोरा, हिरव्या रंगाचा ड्रेस, सफेद रंगाची चप्पल, उजव्या हातावर लग्नाची तारीख व डाव्या हातावर मुलाचा फोटो गोंदलेला तसेच हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या असे वर्णन पोलिसांनी या मिसिंग तक्रारीमध्ये केले आहे. सदरची मिसिंग तक्रार पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार रुपेश पवार यांनी दाखल केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक AR Rawde यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बामणे या मिसिंग तक्रारीचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, पोलादपूर, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.